बसवला कसा बसवायचा की आबा तुम्ही इकडून या. पाणी आहे ना डोळ्याला. ओ ताई
अण्णा ऑन करा बरं ते.
चव्हाण ताई, हा पाणी आलं पाहिजे डोळ्याला.
ते ते ऑन करा. ग्लिस ग्लिस ग्लास इकडं आणा घ्या नुसतं इकडे जरा बरं एकदा.
ग्लिस आहे का? निकेला ना ग्लिस आहे का?
ग्लिसरीन होय.
हा
त्या ए बावड्या त्या हा?
नाही
त्या बॅटरीच्या ह्याच्यात असेल.
आबांना मी सांगितलंय, आबांना आबांना त्यांनी फोन केलता, तुमच्या लेकीचं लय हाल चालले आहे, लेकीला मारलंय आमच्या देखता मरस्तोवर लेकी रडती सहन करते सगळं खानदानी असल्यामुळं तिला बापाला नको तक्रार द्यायला वाटते.
सांगितले
असा फोन करून सांगितलं, आबांनी शेवट घेतलाय, बस संपलं.
मान किती राहिले?
माझी पोरगी नाही तर ह्याला काय करू मी, माझ्या लेकराला सुख नाही तर. त्यामुळे ते आता मला मारायचे म्हणजे खलास करायचे ह्यानी झालं या पोरीचं म्हणजे कुकू पुसायचे ह्यानी. आबा तर तेवता वय. आणि तो म्हणता आबा झालं काय, कोणी सांगितलं तुम्हाला काय? आबा तुम्ही बसा शांत आले. नाही नाही तो कुठे, तो तो येऊच नको, तो बोलूच नको मध्ये, आणि हुडकून काढ तुम्ही, म्हणून बाहेर पडायचे. एवढाच आहे तुमचा.
ग्लिसरीन त्याचं संपलंय काहीतरी वाटतं.
काय
ती ग्लिसरीन त्यात संपलंय होतं का मॅडम?
काय केलं होतं मी बघितलंच नाही, त्यांनी हातातच ठेवलं.
नव्हतं त्याच्यात, संपलं होतं वाटतं ते. पाणी वाटतं का थोडस? एक दोन थेंब.
ओ पाणी आलं इथं.
ए पाणी घे रे glass. Rolling. Roll camera
Rolling.
action.
Cut cut.
Cut.
डेरे मागं सारखी पाय का पसरले?
Rolling action.
कसला तिखट हा कांदा या.
Cut.
चिरा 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 डोळ्यातनं पाणी आले तर पाहिजे.
असं जरा थोडस
चिरा
आबा डायरेक्ट ऍक्शनला काय घ्या, तुझ्या डोळ्यात एवढं पाणी, पोरी सुट्टी नाही आता.
नाही, तो कुठे जरी दडून बसला असला तरी त्याला पाताळात हुडकून
सहन करते होय सगळं.
पण ती उल्लेख घ्या की तुझ्या डोळ्यातलं पाणी आता सुट्टी नाही.
काढायचं. हा.
वाटलं तर आबा तुम्ही असं करू शकता, ऍक्शन पूर्ण करून
तुझं दुःख तुझ्या डोळ्यातलं पाणी सांगतोय.
हा
इथे येऊन असं बी म्हणू शकता का आता त्याला सुट्टी देणार नाही.
बरं, ओके ओके.
तिथे बी जाऊन
अहो पण झालंच नाही काय.
आबा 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 किती सहन किती सहन करशील?
ओ तुम्हाला ताणणार आहेत नाही. हा मग ह्यांनी इथं घेऊन दे का त्या त्याच्या जोडीदाराला.
हा त्या जोडीदाराला
ती पुढे सांगते ती आधी मला ताना निघाल्या ते.
तुझं दुःख डोळ्यातलं पाणीच सांगतोय.
बरं हा नाही नाही, ह्यांना बी ताणणार आहे, ह्यांना सांगायचंय का?
हा ओके.
भर पावसाळ्यामध्ये उन्हाची लाही लाही झाली बाबा, बेकार ऊन आहे.
तुमची बी साडी चेंज केली ना तुम्ही ह्या सीनला आता?
नाही हीच आहे.
काल घातलेली ह्यांच्यासोबत.
काल घातला चेंज.
ऊन आहे तर चालेल.
केली असं वाटतं जाऊन त्या तिघांना लय मारावं.
चाट चाट चापटावं पण ती गावातलं कोणीतरी.
हा. आणि ती कुठे आहेत विचार त्याला.
ही काय कुठं कोणाची
तुम्ही मेला.
मित्रांना फक्त नाही नाव कारण जावयावर राव आहे महत्वाचं.
आमचं सुरू ठीक आहे. काय आम्ही केलं काय सांगितलं आबाला?
चला या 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 पळत या ना तुम्ही. किती वाजले यांना? आता वाजले की सव्वा तीन झाले. चला
आता तुझ्या जनावराला जात
कट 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 हसलेत मार.
कुत्रा हसत होत. पळ परत या, परत परत पळावा.
शूटिंग झालं सांगतो मग.
चलो हा.
असं असं होता तुम्ही प्रणव एका ह्याच्यात नव्हता, ते असं होता ना तुम्ही
थोडं पुढे या, थोडं
क्रॉस होतो क्रॉस.
काय येल मध्ये होता.
या पुढं.
अहो काय माहिती आलं असं कुरड तिकडे उचलली म्हणजे सोडत नसतो. माझ्या लेकीला वय एवढा ताप दिलाय. काय त्यांना कोणी सांगितलं काय सवा?
तुम्ही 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 इशारा घेतो. तुम्हाला खरंच वाटतं हे यांची काहीतरी भांडणं झालं. तुम्हाला माहिती माहितीच नाही दोघांना.
इकडे ना मग सांगतो.
खरंच नाही.
आ लक्षात की मलाच माहित नाही काय झालं
हा तुम्ही हँग
कुठे गेलेत कुऱ्हाड घेऊन?
ते. कुऱ्हाड घेऊन नाही.
एक तर बाप तुमचा कुऱ्हाड घेऊन तिथनं तुमचं नाही ऐकून पळाला आमच्याकडे आलाय.
तांब तांब.
तुम्हीच हँग आहे. मलाच माहित नाही, मला मला खरंच माहित नाही काय. मी
हा कुऱ्हाड घेतलं
झालंय
कशाला सांगतो.
तसं.
काय कायच कळा नाही.
हा
माय म्हणतो झालंय काय तुमच्यात नवरा बायकोच्यात भांडणं? भांडणं पण नाही, भांडणं नाही झाली. मग आम्हाला चुकीचं कोणी सांगितलं आणि कोणी हित बोलावलंय?
ह्यो म्हणतो मी नाही बोलावलं, ह्या म्हणतात मी नाही बोलावलं, मग बोलाव तुमचं लय.
मग बोलावलंय कोणी? थांबा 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 म्हणायचं.
हा आ लक्षात.
काल सरपंच, चेअरमन आणि तुमची मेंबर भेटली आणि आबांचा नंबर मागितला.
आबांचा नंबर मागवतो.
म्हणतो ते नेवशांच्या कोणाचं तरी वरचंच राहतंय चला चिर.
आणि मी नंबर दिला.
हा
ही जेव्हा म्हणताल ना मग आबांना कोणी नक्की काय बोललं त्यावेळेस तू बोल.
ही नाही बोललं, ती नाही बोललं, मग
तेच म्हणतील स्वतः.
संघात यायचं आबा इथं काय भेटते आम्हाला.
रोलिंग आहे.
चालला येणार ह्याची बाजू घेताय.
गावातले लोक आम्हाला सांगतात ना फोन करून. आणि कोणी सांगितलं आबा तुम्हाला?
ती एंड करते, एंड करते फोन.
Roll sound. Rolling. Roll camera. Rolling. Action.
त्यांना तुम्ही सोडा.
सर तू मागं मागं सर तू.
तुम्ही का बसा.
त्यांना ठेवतच नाही आज.
काय बिघडलाय का काय आबा तुम्ही राव? जावं पुढे राव. पहिल्यांदा अरे बघा की पुरीच्या अंगावर मास राहिले का? मी बदाम काजू. मग काय झालं म्हणजे मी आली तेव्हा रडत होती पोरगी. मग बदमाश. नाही झालं. ठीक आहे, हा? ए, चला silence.
Roll sound. Rolling. Roll camera. Roll camera. Action.
आबा एवढा थाय थाय कराय काय झालं? नीट समजून घ्या ना, बोला माणसासारखं.
काय झालं आहे का पोरगीच्या अंगावर मांस आहे का?
आता
पोरगी चांगले दोन तीन टाइम काजून बदाम खातीन, मास नाही राहिला.
ए तुझी चूक आहे, चार टाइम घाल, तीन टाइम कशाला घालतोय?
वाळून गेले वय.
म्हणजे टुनटुनीत होत्या.
नाही नाही, टुनटुनीत होऊ द्या नाही ना होऊ द्या पण.
Roll sound. Roll camera. Action.
म्हणजे आबांना पेटवणार आपला संजय मेंबर आहे रामभाऊ, आणि आपल्या दोघांची नावं.
आबा ज्या जिबीनं संजूने सांगितलं ना, थोड्या वेळात त्याची जीभ दिसत नसती. आता बघा.
खलास कर त्याला. संजयला खलास कर, सोडू नको.
कट.
सरपंच सुट्टी नाही, तिकडला एका धोक्यात आउट करणार.
ए तू घरी थांब, तिथं कुलूप नाही लावलं आणि त्यातलं काजून बदाम खात बसलो. काय ही पहिल्यांदा
चला सरपंच.
तुम्ही माझा काय ऍक्शनला या तर.
मग काय मी काय म्हणतो ऍक्शनला या म्हणताय.
हा दहा सेकंद मोजा ऐका.
अरे
अहो, तुम्ही बोला.
बात नाही, चांगलं करायचंय मला.
तुम्हीच घ्या सगळं.
अरे चांगलं काम करायचंय काय तुम्हाला? इथं काय गाडायचंय व्हय?
पंचवार्षिक जवळ आली.
काय परत पंचवार्षिक उभं राहतं का?
दहा वेळा सरपंच व्हा आणि आम्ही नुसता सतराच्या हातात.
ए, उभा राहा. ए, ए, कुठे? उभा राहा.
मॅडम असला काय? मॅडम असला काय?
कोण रे?